आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
जिल्हा परिषद शाळा जळगाव (निफाड) येथे अण्णाभाऊ साठेंची जयंती उत्साहात साजरी. जगबदल घालुनी घाव सांगुनी गेले मज भीमराव असे म्हणणारे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती उत्सवानिमित्ताने निफाड तालुक्यातील जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेत लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सवाच्या संयुक्तिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव निर्भवने व सरपंच कांताबाई वडघुले यांनी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उत्तमराव निर्भवने यांनी अण्णाभाऊंच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की माणूस शिक्षणामुळे मोठा होऊ शकतो, परंतु अस्पृश्यतेचे चटके अण्णाभाऊंना पहिल्याच दिवसांपासून बसले. त्यांना दूर वरांड्यात बसवण्यात आले. त्यामुळे 1.5 दिवसांची शाळा शिकून पुढे हातकणंगले तालुक्यातील तळसंदे गावी राहणाऱ्या बापू साठे या नातेवाईकांच्या तमाशात फिरताना अण्णांचे लोकशिक्षण सुरू झाले. भारतीय स्वातंत्र्यानंतर उच्चवर्णीयांचे भारतावरील शासन त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी 16 ऑगस्ट 1947 रोजी मुंबईत 20,000 लोकांचा मोर्चा काढला आणि या मोर्चातील घोषणा होती, "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है." डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणुकींना अनुसरून दलित कार्याकडे वळाले. त्यांना गुरु मानले आणि दलित व कामगारांच्या जीवनातील अनुभवांना प्रकट करण्यासाठी मुंबईमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात म्हणाले की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे. हे यातून त्यांनी जागतिक संरचनेमध्ये दलित आणि कामगार वर्गाचे महत्त्व स्पष्ट केले. अण्णाभाऊ साठे हे विशिष्ट जातीचे, समाजाचे नसून ते जगातील कामगारांचे, कष्टकऱ्यांचे आणि पीडितांचे प्रतिनिधित्व होते. अण्णांचे साहित्य आज 14 भाषेत प्रकाशित होऊन देश विदेशात प्रसारित आहे. अण्णाभाऊंचे साहित्य पाचवी ते विद्यापीठापर्यंत अभ्यासक्रमात ठेवले आहे. त्यांच्या साहित्यावर अनेकांनी शोधकार्य केले आहे व पदव्या प्राप्त केल्या आहेत. त्यांच्या 33 कादंबऱ्या प्रसिद्ध आहे. पहिली कादंबरी एक वारणेच्या खोऱ्यात, तर शेवटची कादंबरी 1969 साली अग्निदिव्य ही होती. फकीरा ही कादंबरी सर्वाधिक लोकप्रिय ठरली, तर वारणेचा वाघ, वैजंता, माकडीचा माळ, अंग आग, चित्रा, फुलपाखरू इत्यादी अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्यांवर चित्रपट निघाले. फकीरा, वैजंता, डोंगराची मैना, वारणीचा वाघ यातील तीन चित्रपटांना सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून गौरवण्यात आले. परिवर्तनाचा ध्यास घेऊन अण्णाभाऊ आयुष्यभर आपली लेखणी व वाणी जपत राहिले. शब्दालाही आपलंसं करून शब्दाला वाचा देणारे, शब्दांची खाण, बहुजनांची आण, साहित्याची मान अशा विविधांगी शब्दातून आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आम आदमी पार्टीचे सुनील अभंग, पत्रकार प्रदीप कापसे, संघेश गांगुर्डे, निफाड तालुका शेतकरी आघाडी, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक विजय डेरले सर, उपशिक्षक वैष्णव madam, Patil madam, Pande madam, Govardhane madam, ग्रामसेविका सविता सानप मॅडम, ग्रामस्थ अशोक वडघुले, ग्रामपंचायत कर्मचारी रमेश वडघुले, अमित वडघुले उपस्थित होते. किशोर बस्ते, कसबे सुकेणे, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.